नमस्कार, Media Bharat News आपलं स्वागत. मी राज असरोडकर. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या निकालाने व्यथित झालेले अनेक उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी हे मीडिया भारतला संपर्क करतायत आणि त्यांच्यावरती निवडणूक आयोगाने कसा अन्याय केलाय त्याच्या कथा ते आपल्याला सांगतायत. या खरं म्हणजे कथा नाहीये तर त्याच्यामध्ये व्यथा जास्त आहे, कारण हरकत जी आहे उमेदवारांच्या विरोधामध्ये ती अगदी स्ट्रॉंगली घेऊन सुद्धा त्याच्यासाठी आवश्यक असलेले दस्तावेज जोडल्यानंतर सुद्धा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी अत्यंत अत्यंत शांतपणे या सगळ्या हरकती फेटाळून लावलेल्या आहेत. त्यांच्यावर कुठला राजकीय दबाव होता का, खरोखर त्याला काही कायद्याचा अधिकार आहे का, हे आता येणाऱ्या काळामध्ये स्पष्ट होईल. माझ्यासोबत ॲडव्होकेट वनिता ओवळेकर आहेत. ॲडव्होकेट वनिता ओवळेकर यांनी प्रभाग क्रमांक एक मधील एका उमेदवाराच्या विरोधामध्ये हरकत घेतलेली होती आणि त्या संदर्भामध्ये आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. या सगळ्या हरकतीचे नेमक्या कायदेशीर बाजू काय आहे. ॲडव्होकेट वनिताजी, आपलं स्वागत Media Bharat News. तुम्ही जी हरकत घेतलेली होती, तुम्ही निवडणुकीमध्ये उमेदवार आहात?
नाही, मी निवडणुकीमध्ये उमेदवार नव्हते, पण एक अ, महिला होत्या अ, प्रभाग एक मधून क महिला ओबीसी आरक्षण मधून, त्यांचं नाव सुनंदा चव्हाण होतं.
बर बरं
तर त्यांनी अ, त्यांच्याच अ, प्रभागातील म्हणजे क मधून एका बीजेपी उमेदवार भावना केशव ओळेकर यांच्या विरोधात त्यांनी हरकत घेतली होती.
हम्म. हम्म.
त्यांचं मी वकीलपत्र टाकलं होतं आणि त्यांच्या वतीने मी अ, बाजू मांडली होती.
तुम्ही उमेदवार नव्हता, काय नेमकी हरकत तुम्ही घेतलेली होती?
हो, मी उमेदवार. मी अ, हरकत होती अनधिकृत बांधकामाबद्दल.
बरं,
जसं आपल्याला माहीतच असेल की सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या सुधारित शासन आदेशानुसार महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम दहा पोटकलम एक ड च्या अनुसार जे कोणी उमेदवार आहेत, जे न नगरपालिका निवडणूक लढू इच्छितात, त्यांच्या नावे कुठलंही अनधिकृत बांधकाम नसायला पाहिजे.
एकदा मध्ये तरतूद आहे, बरोबर आहे. हम्म.
आणि ते तसं त्यांचे अवलंबित पती पत्नी, अवलंबित व्यक्ती, मुलं जे जे काही त्यांच्याबरोबर राहतात किंवा ते स्वतः लाभार्थी आहेत प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या, तर त्या अनुषंगाने आम्ही हरकत घेतली होती.
त्यांचं किंवा त्यांच्या अवलंबित त्यांच्या पती पत्नी, हा मुलं, बरोबर, हा बरोबर, कुटुंबातले सदस्य, बरोबर आहे, होय,
कारण आमच्याकडे भरपूर असे पुरावे होते.
अच्छा,
भावना ओळेकर, भावना केशव ओळेकर यांचे पती केशव ओळेकर आणि त्यांच्या सासू गुलाब ओळेकर यांच्या नावे अनधिकृत बांधकाम आहेत.
हा
त्यांच्यावर निष्कासन कारवाई देखील झालेली आहे काही बांधकामावर आणि काही प्रलंबित आहेत.
प्रोसेसमध्ये आहे.
हो, प्रोसेसमध्ये आहे.
मग तुम्हाला काय निकाल काय मिळाला त्या हरकतीवर? तुमची हरकत ऐकली त्यांनी?
निकाल नाही, त्यांनी हरकत ऐकली नाही.
हा,
ऍक्च्युली त्यांनी फक्त त्यांच्या सोयीचं सुनावणी दिली त्यांनी.
पण तुम्हाला सुनावणी दिली असेल ना? हा,
आणि त्यानंतर जेव्हा आम्ही सुनावणीसाठी उभे राहिलो तर त्यांचं जसं म्हणजे सगळं डिसाइडेड होतं की आम्हाला काय ऐकायचंय आणि न्यूट्रल नव्हती, अजिबात नव्हती.
तर तुम्हाला न्यूट्रल नाही वाटली ती यंत्रणा सुनावणीच्या वेळेला? तुम्हाला असं वाटलं नाही की आपल्याला कोणीतरी न्यूट्रल व्यक्ती ऐकते असं तुम्हाला वाटलं नाही का?
नो, नाही नाही, अजिबात.
वाटलं, काय कारण होतं?
कारण त्यांनी जसं आम्ही आता मी एक ॲडव्होकेट आहे, आम्ही जेव्हा कोर्टात कुठला मॅटर प्रेझेंट करतो तेव्हा आम्ही जेव्हा पुरावे ठेवतो तेव्हा जे जज असतात ते शांतपणे आमची हरकत ऐकतात, आमचं जे काही म्हणजे आर्ग्युमेंट आहे ते ऐकतात, ते कागदपत्र म्हणजे चेक करतात आम्ही जे बोलतोय ते, पण त्यांनी कुठलाही कागद आमचं बघितला नाही.
हा हा अच्छा, बरोबर आहे.
आम्ही अर्ज ठेवला त्यांच्यासमोर, त्याच्या हो डॉक्युमेंटेशन मी प्रॉपर हो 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 आम्ही कागदपत्रांची यादी वगैरे म्हणजे त्यांच्या सोयीसाठी मी सगळं पॉइंट वाईज लिहिलं होतं.
तुम्ही सगळे डॉक्युमेंट पण जोडले होते तुमच्या म्हणण्याच्या पृष्ठार्थ जे काय असतील ते? बरं,
आणि कशा तीन अनधिकृत बांधकाम निष्कासन कारवाईच्या नोटीस होत्या, ज्यापैकी एक नोटीस भावना ओळेकर यांचे पती केशव ओळेकरच्या नावाने होती आणि दोन हो आणि दोन त्यांच्या सासूच्या नावाने, ज्यापैकी एकावर कारवाई झालेली आहे, निष्कासन कारवाई झालेली आहे.
त्यांच्या नावावरती आहे, स्पष्टपणे आहे.
आणि त्यांनी फक्त एक कारवाईचं कन्सिडर केली नोटीस आणि त्यांनी असं निकाल दिला, म्हणजे रोजनामामध्ये असं लिहिलं की त्या सासूच्या नावावर अनधिकृत बांधकाम आहे आणि ते देखील कारवाई प्रलंबित आहे.
तुमची तक्रार ही सासूच्या बांधकामाची होती की उमेदवाराच्या पतीच्या बांधकामाची?
उमेदवाराच्या पतीच्या पण नावावर होती आणि सासूच्या पण, कारण ते तिघं एकत्रच राहतात.
पण त्यांनी सासूची दखल घेतली बांधकामाची, उमेद पतीची नाही घेतली.
हो, पतीची नाही घेतली.
बरं, तुम्हाला रोजनामा मिळाला नाही.
आणि त्यांचं असं म्हणणं होतं, म्हणजे आरोप रोजनामा पण मिळाला नाहीये. त्यांनी माझी जेव्हा सही घेतली,
तुम्हाला निकाल निकालात नेमकी काय कारणं दिली आहेत?
निकाल दिलेला नाही अजून मला.
तुम्हाला निकाल दिला नाही अजून.
मी तीन दिवस झाले निकालासाठी येते, एकतीस डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजता.
कधी झाली तुमची स्क्रुटिनी, कधी झाली? एकतीस डिसेंबरला स्क्रुटिनी झाल्यानंतर सुद्धा आज तीन तारीख आहे, अजूनपर्यंत तुम्हाला निकाल मिळालेला नाही.
हो, ते जाणीवपूर्वक मला जसं त्यांनी मला हिअरिंगमध्ये पण म्हणजे त्यांनी जेव्हा जी जशी हिअरिंग घेतली त्याप्रमाणेच त्यांनी आदेशामध्ये पण जाणीवपूर्वक ते उशीर करतात, ते ज्याने की आम्ही अपीलला पुढे जाऊ नये आणि ते आमच्यावर म्हणजे त्यांच्यावर जसा निकाल देण्यामध्ये काही प्रेशर होता निकाल म्हणजे सुनावणीच्या वेळेला, तसंच मला वाटतं निकाल देण्यामध्ये पण त्यांच्यावरती काहीतरी प्रेशर असेल.
तुम्ही तुम्हाला तिथे आर्ग्युमेंटची संधी मिळाली पूर्णपणे.
संधी मिळाली पण आम्हाला त्यांनी काही असं बोलूच दिलं नाही जे आम्हाला बोलायचं होतं. आम्ही एवढे सबळ पुरावे त्यांच्या विरोधात दिले, पण त्यांनी त्यांच्या सोयीचे फक्त मुद्दा घेतला आणि एकच मुद्दा म्हणजे तो रोजनामा पण कंप्लीट नाही, आदेश त्यांनी पूर्णपणे म्हणजे आमची सुनावणी नीट घेतली गेली घेतलीच नाही त्यांनी आणि सगळे मुद्दे त्यांनी ऐकलेच नाही.
तुमची हरकत ऐकली गेलेली नाहीये, निकाल तुमची हरकत फेटाळली गेलेली आहे.
हो हो
निकाल आज ना उद्या तुम्हाला मिळेल. तुमचं पुढचं पाऊल काय?
हो. पुढचं पाऊल आता जसं मी निवडणूक आयोगाला त्यांची तक्रार देणार आहे, इव्हन म्हणजे आरोची आणि त्यांची, कारण त्यांचं जे वागणं होतं, निकाल तर एका बाजूला आहे पण जी त्यांची वागणूक होती, ते एक सरकारी अधिकारी आहेत आणि त्यांचं जे बोलण्याची पद्धत होती, एक वकील एक महिला जे मॅटर प्रेझेंट करतात, ते एक नागरिक आहे, मतदार सुद्धा आहे त्या भागातली मी, तरी त्यांनी ज्या पद्धतीने म्हणजे त्यांचं होतं की आम्ही आम्ही असंच लिहिणार, आम्ही रो म्हणजे मी त्यांना सांगितलं की रोजनामामध्ये सगळे मुद्दे येऊ द्या, कारण आम्ही तुम्हाला पुरावे देतो, सगळे मुद्दे येऊ द्या ना, तुम्हाला काय ऑर्डर करायची ते तुम्ही करा.
अच्छा, हा, एक नागरिक आहे, मतदार आहे. हा हा, बर, बरोबर. तिथे शूटिंग सुरू होतं का? या सगळ्या हिअरिंगचं शूटिंग सुरू होतं?
हो, तिथे हो कॅमेरा सुरू होता, सीसीटीव्ही पण.
तुम्ही मागितलंय का ते शूटिंग?
हो, मी ते आरटीआय बनवलंय, आता मला टाकायचं आज शनिवार आला म्हणून मी सोमवारी ते आरटीआय देणार आहे.
हा, मला एक सांगा की जर उद्या तुम्ही उमेदवाराच्या वतीने इथे वकील होतात, सुनंदा चव्हाण यांच्या वतीने तुम्ही वकील होतात उद्या, कारण महाराष्ट्रात तुम्ही बघताय की बिनविरोध उमेदवार येत आहेत, उमेदवार लोक अर्ज मागे घेत आहेत,
हो हो हो, निवडून म्हणजे किती प्रेशर असेल, प्रचंड तणाव असेल.
आमिष असतील, प्रेशर असेल, काही ना काही धमक्या असतील, काही असू शकतं.
हो हो हो, धमकी असेल.
तुमचा जो उमेदवार आहे तो उद्या या लढाईमध्ये जर समजा तुमच्या सोबत नाही राहिला, तुमचा काय स्टँड आहे?
त्याची दाट शक्यता आहे, कारण जसं चित्र आहे इथे मी बघते, म्हणजे कितीतरी त्यांना असं ऐकण्यात पण आलेलं आहे की त्यांना अर्ज मागे घ्यायला लावले, तक्रारी मागे घ्यायला लावल्यात त्यांना.
हा, असं असं तुम्ही ऐकायला मिळतंय.
आणि त्यांचं हो माझ्याशी अजून कॉन्टॅक्ट दोन दिवस झाले त्यांचा झाला नाही, त्या अर्थी त्या माघार घेऊ शकतात आणि तो त्यांचा वैयक्तिक हे अधिकार आहे, त्या घेऊ शकतात.
बरं बरं, अधिकार आहे.
पण जरी त्यांनी हा
असं जर झालं तर मग ह्या तुमच्या तुम्ही जे आता उभे राहिला होतात तर तुम्ही काय करणार?
हम्म. मी मला ह्याची कल्पना होतीच पूर्वीच, त्यामुळे मी एकतीस डिसेंबरच्या आधीच आदल्या रात्री मी इंडिपेंडंट तक्रार केलेली आहे इलेक्शन कमिशनला आणि जेही निवडणुकीशी हो मी हरकत घेतलेली आहे.
तुम्हाला अंदाज होता. हा हा, म्हणजे हरकत घेतली. बरं,
मी पी डी एफ पाठवला आहे, त्यामध्ये माझा तक्रार अर्ज आहे, त्यामध्ये मी मुद्देसूद मांडणी केलेली आहे, त्याबरोबर मी सगळे पुरावे जोडलेले आहेत. तो पी डी एफ मी पाठवला आणि मला त्याच्यावर म्हणजे आर ओचा रिप्लाय देखील आलेला होता की तुम्ही सुनावणीसाठी या.
काय?
दुसऱ्या दिवशी मी सुनावणीसाठी गेले.
अच्छा, सुनावणीसाठी या असं रिप्लाय ईमेलवर तुम्हाला आलेला आहे?
हो हो, असा रिप्लाय मला ईमेलवर आलेला आहे आर ओ ऑफिसमधून.
आलेला आहे. हा, बरं.
आणि मी सुनावणीसाठी जेव्हा गेली तेव्हा सकाळी मला म्हणाले की ते ऑब्झर्वेशन साठी आलेले आहे, तुम्ही नंतर या.
हा हा,
त्यानंतर मग ते स्क्रुटिनी सुरू झाली आणि फक्त कॅन्डिडेटला आतमध्ये एंट्री होती. मग त्यानंतर मी या सुनंदा चव्हाणची जी तक्रार आहे त्याच्यामध्ये मी वकीलपत्र टाकून हरकत घेतली. त्याच्यानंतर मी माझ्या हरकतीबद्दल सांगितलं तर ते सरळ म्हणाले की तुम्हाला अधिकार नाहीये कारण तुम्ही कॅन्डिडेट नाहीये म्हणून, तर लोकल स्टँडी नाहीये.
अच्छा, मग तुम्ही जी हरकत घेतली त्याला तुम्हाला अधिकार नाही हरकत घेण्याचा.
हो, अधिकार नाहीये. जेव्हा की महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम सोळा मध्ये हे स्पष्टपणे ही तरतूद आहे की एखादा जर उमेदवार निवडून आला असेल आणि त्याच्या अर्हतेबद्दल कुठलाही डिस्प्यूट असेल, हा निवडणुकीबद्दल कुठलाही डिस्प्यूट असेल, वाद असेल, तर त्याच्याबद्दल त्या भागाच्या मतदार यादीमधील जो मतदार आहे त्यांनी ते हरकत घेऊ शकतात आणि निवडून तो व्यक्ती हो निवडणूक याचिका करू शकतात आणि तो व्यक्ती निवडून आल्यानंतर त्याच्या दहा दिवसाच्या आत तो इलेक्शन पिटिशन दाखल करू शकतो, मतदार देखील.
हा हा, काही शंका असेल किंवा निवडणुकीबद्दल काही शंका असेल. हा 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 हा, म्हणजे निवडणूक याचिका करू शकतात. हा हा हा, म्हणजे तुमचं म्हणणं आहे की हे स्वाभाविक आहे की जर मतदार निवडणूक याचिका करू शकतात तर ते उमेदवाराच्या विरोधामध्ये
हो हो, तर ते उमेदवाराचे आधीच जर चुकीचे त्यांना पुरावे त्याच्या विरोधात सापडले तर ते हरकत का नाही घेऊ शकत?
का नाही घेऊ शकत?
म्हणजे एवढ्या प्रोसेसमधून जाण्यापेक्षा जर आधीच त्यांनी घेतला, आणि ठीक आहे मी मान्य करते की सगळ्यांचे ॲफिडेव्हिट चेक करणं अधिकाऱ्यांसाठी पॉसिबल नाहीये, पण जर एखादी हरकत समोर येते आणि त्याच्या विरोधात पुरावे देखील सादर केले जातात तर बघायला काय हरकत आहे त्यांना?
तुम्ही आता अंतिमतः तुमच्या बोलण्यातून असं दिसतंय की निवडणूक आयोग नावाची जी काही यंत्रणा आहे तिने तुमचं समाधान केलेलं नाही आहे, ती तुमच्याशी उर्मटपणे वागलेली आहे आणि तुमचं म्हणणं कुठल्याही प्रकारचं न ऐकता तुम्ही जे काही मुद्दे मांडले त्याची दखल न घेता त्यांनी एक विपरीत निर्णय तुम्हाला दिलेला आहे.
हा झालेलं नाही. हो हम्म. हो
त्या निर्णयाने तुम्ही व्यथित झालेला आहात.
हो
तुम्ही याला आव्हान देणार आहात.
हो, नक्कीच आव्हान देणार, कारण माझ्याकडे तसे पुरावे आहेत.
ती व्यक्ती जरी निवडून आली तरीही ती अपात्र होणार, इतके सबळ पुरावे माझ्याकडे आहेत आणि मी पुढे जाणार, इलेक्शन पिटिशन मी दाखल करणार. आता मी जस्ट जर त्या कॅन्डिडेट माझ्यासोबत असतील तर मी अपीलला जाईल आणि जर त्या नसतील तर मी निकालानंतर मी पर्सनली जी माझी इंडिपेंडंट तक्रार होती ती घेऊन मी इलेक्शन पिटिशन दाखल करणार.
ॲडव्होकेट वनिता ओवळेकर यांचा स्पष्टपणे निर्धार आहे की निवडणूक आयोगाने जरी त्यांची हरकत फेटाळलेली असली किंवा तो हरकतच्या विरोधामध्ये निकाल दिलेला असला तरी न्यायालयामध्ये ह्या सगळ्याला दाद मागण्याचा निर्धार त्यांनी केलेला आहे. त्यांच्या बोलण्यातून एक धोरणात्मक गोष्ट पुढे आलेली आहे की निवडणूक यंत्रणांनी त्यांना सांगितलं की तुम्ही उमेदवार नाही आहात तर तुम्ही हरकत नाही घेऊ शकत. आता महानगरपालिका कायद्यामध्ये स्पष्ट तरतूद आहे कलम सोळामध्ये की निवडणूक झाल्यानंतर निकालाच्या विरोधामध्ये त्या भागातला कोणीही मतदार ज्याचं मतदार यादीमध्ये नाव आहे तो निवडणूक याचिका करू शकतो. जो मतदार निवडणूक याचिका करू शकतो तो उमेदवाराच्या विरोधामध्ये हरकत का घेऊ शकत नाही? हा एक धोरणात्मक मुद्दा ॲडव्होकेट वनिता ओवळेकर यांनी उपस्थित केलेला आहे. या सगळ्या सगळ्या मुद्द्यांना घेऊन त्यांच्याबरोबर उद्दाम उर्मट वर्तन सुद्धा झालेलं आहे निवडणूक कर्मचारी अधिकाऱ्यांचं. अनेक मुद्दे त्यांच्या बोलण्यातून पुढे आलेले आहेत. या सगळ्या विरोधात त्यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार केलेली आहे. निवडणूक आयोग त्यांच्या तक्रारींची दखल घेणार आहे का की सरते शेवटी न्यायालयात गेल्यानंतरच ॲडव्होकेट वनिता ओवळेकर यांना न्याय मिळणार आहे, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं जाणार आहे आणि मतदाराचा हरकत घेण्याचा जो अधिकार आहे तो सुद्धा प्रस्थापित होणार आहे की नाही आहे हे सगळं येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये स्पष्ट होणार आहे.